दीपपूजा होती घरी, मग म्हटलं छानपैकी समई अ, सजवायच्या आणि अ, छान अशी तयारी करायची. मग त्यासाठी गुलाबाची अ, फुलं आणि अ, शेवंतीची फुलं घेतली होती, विड्याची पानं आणली होती.
आणि आज दीपपूजा आहे म्हणून मी हे डेकोरेशन करते.
आणि समई कशा सजवायच्या बरेच दिवस डोक्यात होतं, पण अ, कसं सजवा, ती प- फुलं कशी चिटकवायची हे समजत नव्हतं.
समईला छानपैकी अशी सजवते.
मग आज काय केलं, डबल साईड टेप घेतली आणि अ, त्याने अ, गुलाबाची फुलं च- चिटकवली.
तर बघू आपण आता कशी सजवते. पहिलं कट करून घेते
पहिल्यांदा त्या फुलांचे देठ असे कट करून घेतले आणि एक एक अ, फुल असं लावून घेतलं.
आणि
म्हणजे पूर्ण समईच्या तळभागाला सर्व अशी गुलाबांची फुलं आणि ती गुलाबाची फुलं एवढी बघायला छान वाटतात ना. अन ते झाल्याच्या नंतर म्हटलं आता वरती ती शेवंतीची फुलं मला लावायची होती आणि ती मी पहिल्यांदा डबल साईड टेपने लावली, पण ती व्यवस्थित चि- हे करत चिटकत नव्हती. मग पुन्हा एका धाग्याच्या साहाय्याने असं त्यांना बांधून घेतला आणि असं छान एक गजरा लावतो तसं ते वाटत होतं. ही बघा, ही आपली अ, समई तयार झाली आणि एवढी छान अ, दिसतात ना या समया, म, प्रचंड आवडतात, म्हणजे असं बघायलाच एकदम छान वाटतात. आणि नंतर मग मी अ, पिठाचे अ, दिवे क- करायला घेतले, अ, kanakeche dive, आणि ते पाच केले आणि एक असा मोठा दिवा अ, केला जो आपण अ, जास्त आम्ही पाचवीला वगैरे करतो तसा वंशाचा दिवा वगैरे आपण म्हणतो, त्याला पूजासाठी आम्ही हा क- बनवतो, तसा एक अ, दिवा बनवून अ, घेतला मुलांचं औक्षण करण्यासाठी. आणि पीठ घेतलं, पिठाला असं लंबवर्तुळाकार करून असा तो दिवा करायचा तयार. आणि मग अ, त्याने मग मुलांचं औक्षण करून घेतलं. प- इकडे एका साईडला ते वाफायला ठेवून अ, दिले आणि नंतर मी माझ्या पूजेला सुरुवाती केली. देवपूजा आटपून घेतली आणि नंतर मग पूजेची मांडणी केली. पूजेच्या मांडणीत बघा आता दोन्ही साईडला मी समय लावून घेतले आहेत, मध्ये दगडी दिवा ठेवलाय आणि कणकेचे असे पाच अ, दिवे ठेवले आणि अ, गणपती म्हणून सुपारी अ, ठेवून दिली. छोटी मूर्ती माझ्याकडे नाही, त्यामुळे सुपारी ही मी एक अशी फिक्स सुपारी करून ठेवले. अ, ती दरवेळेला गणपतीची अ, पूजेसाठी तीच वापरते. आणि अ, रांगोळी वगैरे पाटाभोवती काढू काढून असे त्या- छान असं हे बघा किती छान वाटतंय, म्हणजे मनालाच असं प्रसन्नता येते. एवढी थकवा वगैरे असं कधी कधी तुला एवढं कसं काय वेळ मिळतो एवढं करायला, पण अ, काय माहिती अ, असं वाटतं कुठला एखादा असं स्पेशल काय सण असेल किंवा हे, तर मी आवर्जून अशी तयारी करते. आणि पहिलं देवाला अशी सजवून अ, घेतली आणि नंतर मग मी माझ्याकडे व- वळले.
छान झाले की नाही?
तर अ, अहोंनी पण आज अ, गजरा वगैरे आणला होता, कधी न सांगता गजरा आणला, म्हणून मी आज ही क्लिप ऍड केले.
आणि एवढे छान असे गजरे आणलेत ना, दोन तीन गजरे आणलेत, न सांगता आणलेले गजरे आहेत त्यांनी ह्या वेळेला.
कधी असं बरं वाटतं कधीतरी न सांगता कुणी काय आणलं तर. छान असा गजरा लावून घेतला आणि मस्तपैकी मग आता म्हटलं आता पूजेला सुरुवाती करते, कारण आता सर्व झालं होतं माझं, तर निवांत पूजेला मग जास्त क- वेळ लागला तरी काही हरकत नाही. आणि सर्व दिवे वगैरे असे लावून अ, घेतले.
आणि पहिल्यांदा सर्व दिव्यांना फुलं लावून घेतली, कारण फुलं असेल ना तर खरंच देव्हारा एकदम भरल्यासारखा वाटतो. त्यामुळे मी जास्त करून ती शेवंतीची जी फुलं असतात पिवळी किंवा सफेद, ह्या फुलांचा भरपूर वापर करते पूजेसाठी, म्हणजे एकदम उठून दिसतं ते. कापूर आरती मी नेहमी घरामध्ये म्हणजे कापूर आरती जर चांगला दिवस असेल तेव्हा मी नक्कीच कापूर आरती करते. आणि खरंच देवाजवळ नमस्कार करून जसं ह्या दिव्यांचा प्रकाश आज पसरला तसंच पुढे वर्षानुवर्ष घरामध्ये हाच दिव्यांचा प्रकाश पूर्ण पसरू दे, घरामध्ये चैतन्य होऊ दे आणि अशीच प्रार्थना केली. आणि नंतर मग ह्या दोघांचं औक्षण करायला घेतलं की दोघं पण बघा एकदम तयार होती पूजा करणार म्हणून. काहीतरी म्हणजे मुलांना ती पूजा बघूनच मी दरवेळेला सांगते की आपण जे करतो ना त्यामुळे मुलांना सांगायचा प्रश्नच पडत नाही आणि त्यांच्या वागण्यामध्ये पण आपल्याला भरपूर असे फरक दिसतात. त्यामुळे मी थोडाफार त्रास होतो किंवा वेळ जातो पण तेवढा फार करते, कारण ती उत्साह तेवढा असतो प्रत्येक वेळेला करायचा, त्यामुळे असं करून घेतलं. सावीचे पण केलं, ती तर अजून लहानच आहे पण तिला पण या गोष्टी आवडतात किंवा तिला आता समजू लागल्या की काय ते मम्मी करते म्हणून.
कसं बसलाय.
छान दोघांची आता पूजा झाली आणि मी सरळ आता म्हटलं आता चला आता उठते, तेवढ्यात मग अनयने नमस्कार करून घेतला. म्हणजे ह्या छोट्या गोष्टी असतात पण काय माहिती पण त्याच्यामुळे मुलांना भरपूर समजतं, त्यांना काही सांगायची गरज पडत नाही. आणि अनयने केलं म्हणून मग सावी पण
वा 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 वा.
अशी लहान बाळांना घेऊन तर फारच एकदम मस्त असं वाटतं.
एवढं मस्त वाटतंय आणि आज छान असा दिवस वाटला पूर्ण. आणि भरपूर दिवसाची माझी इच्छा होती की समई व्यवस्थित सजवायच्या, कशा सजवायच्या, बरेच दिवसात डोक्यात होतं माझ्या की कसं काय करायचं. तर आज मी भरपूर असा प्रयत्न करून त्या सजवल्या समई वगैरे, त्यामुळे मस्त छान वाटतंय. आणि तुम्हाला सर्वांना दीप अमावस्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि येणारा श्रावण महिना आपण खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आजचा माझा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.